नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जळकी वृत्ती म्हणजे दुसऱ्याच्या यशामुळे, सौंदर्यामुळे, संपत्तीमुळे किंवा सुखामुळे जळणारी वृत्ती. अशा लोकांमध्ये सतत द्वेष, टीका, असंतोष, अफवा पसरवणं किंवा अडथळा निर्माण करणं यासारखं वर्तन दिसून येतं. अशा लोकांच्या संगतीमुळे आपली मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि विकासावर वाईट परिणाम होतो. म्हणूनच अशा लोकांपासून सावध राहणं आणि शक्य असल्यास दूर राहणं महत्त्वाचं आहे. त्यांची ओळख कशी पटवावी? तर ते नेहमी दुसऱ्यांच्या यशावर टीका करतात. तुमच्या यशाने आनंदी न होता नकारात्मक प्रतिक्रिया देतात. मागच्या मागे तुमच्याबद्दल गैरसमज किंवा अफवा पसरवतात. सतत तुमची तुलना इतरांशी करतात. तुम्हाला चुकवत ठेवण्याचा प्रयत्न ते नेहमी करत राहतात. स्वतःचं संरक्षण कसं करावं या लोकांपासून? तर महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं यश, गुण, मेहनत आणि प्रामाणिकपणा हे तुमचं खरं सामर्थ्य आहे. त्यांचं जळणं तुमचं यश सिद्ध करतं. मन शांत ठेवून शिका. अशा लोकांच्या वागण्यावर प्रतिक्रिया न देता पुढं जात राहणं हेच त्यांच्यासाठी उत्तर असतं. त्यामुळे ते कंटाळतात आणि थांबतात. तुमचं खाजगी आयुष्य शेअर करू नका. जळणारे लोक तुमच्या व्यक्तिगत गोष्टीचा गैरवापर करू शकतात. म्हणून तुमचं यश, योजना किंवा अडचणी फारशा शेअर करू नका. बोलण्याऐवजी कृतीवर भर द्या. त्यांचं बोलणं फोल आहे. त्यांना उत्तर न देता तुमच्या कामातून यश दाखवा. त्यांच्यापासून दूर कसं राहावं? तर या लोकांशी जास्त जवळीक साधू नका. त्यांची संगत कमी करा. जिथे शक्य असेल तिथे त्यांच्याशी संपर्क कमी करा. त्यांच्यासोबत बसणं, बोलणं टाळा आणि एक सीमा ठरवा. ते तुमच्या आयुष्यात किती आणि कसे येतील यावर नियंत्रण ठेवा. स्पष्टपणे हे मला ठीक वाटत नाही असं सांगा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक लोकांमध्ये राहा. सकारात्मक लोकांमध्ये राहिल्यामुळे तुमचा दृष्टिकोन चेंज होतो आणि नकारात्मक विचार तुमच्या मनामध्येही येत नाहीत. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहिल्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला प्रेरणा मिळते. जे तुमचं कौतुक करतात अशा लोकांच्या संगतीत नक्की राहा. काही गोष्टी इग्नोर करा, काही जणांना ब्लॉक करा. सोशल मीडियावर जर कुणी तुमचा वारंवार अपमान करत असेल, जळत असेल तर त्यांना ब्लॉक करा किंवा म्यूट करून टाका. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मनाने मजबूत कसं व्हावं? तर ध्यान, योग, प्राणायाम करा. मानसिक शांतता आणि सहनशक्ती वाढते. सकारात्मक विचार सर मी माझ्या मार्गावर आहे असा दृष्टिकोन ठेवा. वाचन ठेवा. चांगले विचार आत्मसात करण्यासाठी वाचन उत्तम आहे. ध्येयावर लक्ष केंद्रित करा. लोक काय म्हणतात हे न बघता तुमचं उद्दिष्ट लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही तुमचं कार्य करत राहा. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्हाला इतर गोष्टींचा विचार करायला वेळ मिळणार नाही.
समजूतदारपणा आणि सहानुभूती. कधीकधी जळणं हे त्या व्यक्तीच्या कमतरतेतून, न्यूनगंडातून किंवा दुःखातून येतं. त्यामुळे गरज असेल तर त्यांना मदत करा, पण त्यासाठी स्वतःचं नुकसान करू नका. महत्त्वाचं म्हणजे जळणाऱ्याचं कामच जळणं आहे, पण त्यात आपण होरपळू नये यासाठी तुम्ही नेहमी सजग राहा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानी राहा आणि शांत राहा. जे काय करायचं आहे ते शांत करून राहा. शांत राहून तुम्ही मिळवलेलं यश हेच त्यांच्यासाठी खूप मोठं उत्तर असतं. तेव्हा या लोकांच्या फालतू गोष्टींकडे लक्ष न देता आपलं ध्येय लक्ष केंद्रित करा आणि त्याच्यावर काम करण्याचा नक्की प्रयत्न करा. ध्येय पूर्ण झाल्यानंतर हीच लोकं तुमच्या जवळ येतील आणि तुमची टीका करणं सोडून देतील.